नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपला विषय म्हणजे लहान मुलांचं जे लहान बेबी आहेत, झिरो ते वन किंवा टू इयर्सपर्यंत सगळे लहान मुलं जे आहेत त्यांचा झोपेचं टाईम टेबल किंवा त्यांनी किती वेळ झोपायला पाहिजे याच्यावर आपण आज हा व्हिडिओ घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान मुलांची झोप ही त्यांच्या शारीरिक आणि बौद्धिक डेव्हलपमेंटसाठी खूप गरजेची असते आणि जी लहान मुलं पुरेशी झोप घेतात किंवा ते त्यांची व्यवस्थित झोप होते, त्यांचं बाळाचं वजन हे खूप चांगलं असतं आणि ते बाळ खूप हेल्दी असतात, वारंवार आजारी पडत नाहीत आणि त्यांचं वेटही चांगलं गेन होत असतं. त्यामुळे आपल्या लहान बाळांना झोपवताना खूप काळजी घेतली पाहिजे आणि ते किती झोपतात, किती झोपायला पाहिजे हे अगोदर आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. पहिले सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे झिरो ते तीन मंथ्सचं बेबी जे आहे त्याने किती वेळ झोपायला पाहिजे हे बघूयात. झिरो ते त तीन मंथचं जे बेबी आहे त्याने चौदा ते सतरा तास झोपायला पाहिजे. कधी चौदा चौदा ते सतरा तास किंवा त्याच्यापेक्षा थोडं कमी किंवा जास्त झोपू शकतं, परंतु मिनिमम त्यांनी चौदा ते सतरा तास एवढी झोप घेतलीच पाहिजे. परंतु सतरा तासापेक्षा जास्त म्हणजे एकोणावीस तास किंवा एकोणावीस तासापेक्षा जास्त जर बाळ झोपत असेल तर डॉक्टरांना दाखवा, कारण ह्या काळामध्ये बाळाने एवढं झोपणंही चांगलं नसतं. त्यामुळे बाळ ॲक्टिव्ह राहत नाही आणि बाळाला जे फिडिंग करायचं आहे, आईचं दूध प्यायला पाहिजे, ते पित नाही आणि त्याचं वेट गेन होणार नाही. त्यामुळे झिरो ते थ्री मंथ्सच्या बेबीने फक्त सतरा तासापर्यंत झोप घेतली पाहिजे. त्यानंतर आता बघूया फोर ते सिक्स मंथचे बेबीने किती वेळ झोपायला पाहिजे. त्यांनी तेरा ते चौदा तास झोपायला पाहिजे, दिवसा तीन तास आणि रात्री नऊ ते दहा तास त्यांनी झोपायला पाहिजे. आता बघूया सात ते बारा जे मंथचे बेबी आहेत त्यांनी किती वेळ झोपायला पाहिजे. तेरा तास त्यांनी झोपायला पाहिजे, त्याच्यातले दहा तास रात्री आणि तीन तास दिवसा झोपायला पाहिजे. आणि नऊ महिन्याचं बाळ झाल्यावर ते कधी कधी दिवसा झोपत नाही, ते रात्री झोपतात. त्यांची झोप ही थोडी कमी झालेली असते, त्यामुळे ते फक्त एक किंवा दोन वेळा झोप दिवसा घेतात आणि रात्री झोपतात. त्यानंतर आता बघूयात एक ते दोन वर्षांचं बाळ हे किती झोपायला पाहिजे. एक ते दोन वर्षांचं म्हणजे बऱ्या बऱ्यापैकी आपलं मूल हे मोठं झालेलं असतं आणि ते झोपताना थोडे त्रास देतात आणि रात्री ते नऊ तास झोपतात आणि दिवसा एक ते दोन तास, म्हणजे एकूण त्यांची बारा तासांची झोप झालेली असते. त्यातनं ते एक दोन तासच दुपारी झोपतात, कारण ते खूप खेळकर झालेले असतात आणि त्यांचं झोपेचं जे टाईमटेबल आहे ते फिक्स होत राहतं आणि म्हणून ते फक्त रात्री झोपतात. काही काही मुलं दिवसात दोन तास झोपल्यानंतर रात्री सलग नऊ तास झोपतात. काही काही लहान मुलं ही एक ते दोन वर्षांच्या दरम्यानमध्ये दोन तीन वेळा फीडसाठी रात्री उठतात किंवा काही काही मुलं जी शांत आहेत ती रात्री जी झोपली ती डायरेक्ट नऊ तासांची झोप पूर्ण करून सकाळीच उठतात. जे सलग झोपतात त्यांची हेल्थ ही खूप चांगली समजायची, परंतु झोपेचं हे एक वेगळं टाईमटेबल आहे आणि त्या झोपेमुळे बाळाला जर का ते एक दोन वेळा फीडला उठत असतील तरीही चांगली गोष्ट आहे, त्यांना फीड करू द्यायचं आणि मग परत झोपवायचं, पण त्यांची पूर्ण नऊ तास ही रात्रीची झोप व्हायला पाहिजे. याच्यापेक्षा कमी बाळ झोपत असेल किंवा झोपताना खूप त्रास देत असेल, रडत असेल तर आपल्या डॉक्टरांना जरूर दाखवा. तसं तर डॉक्टर आपल्या लहान बाळाला झोपेसाठी कुठलंही औषध देत नाहीत, फक्त आपण वेगवेगळ्या युक्ती करून त्यांना झोपवायचं असतं, झोक्यात पाळण्यात टाकून किंवा जवळ घेऊन हलवायचं असतं किंवा त्यांना कुशीत घेऊन झोपल्यावर त्यांना शांत अशी झोप लागते. आता माझा नातू पण आहे, तो रात्री दोन तीन वेळा फीडसाठी उठतो, सलग रात्रभर झोपत नाही, परंतु त्यामुळे त्याच्या असं वेटवर वगैरे असा काही इफेक्ट नाही आहे, व्यवस्थित आहे. दिवसातून एक दोन तास आणि रात्री नऊ नऊ तास अशी झोपतो, पूर्ण घेत असतो. असं जर तुमचं बाळ व्यवस्थित ह्या टाईमटेबलनुसार झोपत असेल तर अगदी योग्य आहे, पण याच्यातून जर कमी किंवा जास्त झोपत असेल तर आपल्या डॉक्टरांना भेटून जरूर त्याला दाखवा. आणि त्याचं झोपेचं हे टाईमटेबल जे आहे, मी तुम्हाला जसं सांगितलं की लहान मुलं झोपताना त्यांच्याजवळ झोपायचं, ते इन्सिक्युअर फील करतात किंवा घरात जास्त आवाज करू नाही किंवा झोपे झोपताना खोलीमध्ये पुरेसं अंधार असायला पाहिजे, असं त्यांचं पूर्ण दिवसाचं टाईमटेबल करून व्यवस्थित झोपवायचं दिवसा आणि रात्री, कारण त्यांच्या झोपेवर त्यांचं पुन्हा एकदा सांगते की त्यांचं शारीरिक आणि मानसिक डेव्हलपमेंट हे खूप गरजेचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन, तोपर्यंत बाय.